प्रभाग क्रमांक सहामध्ये आम्ही बरीच वर्षापासून काम करत आहे. अ, काम करत असताना भारतीय जनता पार्टीला तिथे एकही सीट मिळाली नाही. त्यामुळे लोकांचे कामं करण्यासाठी आज आम्ही इथे अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
काय नेमकं पक्षाकडनं तुम्हाला तिकडनं का तिकीट देण्यात मिळालं आणि आता पुढचं काय विजन घेऊन तुम्ही लोकांसमोर?
पक्षाकडनं ॲक्च्युली तिकीट मिळायला पाहिजे होती, कमीत कमी एक सीट तरी तिथे भाजपची द्यायला पाहिजे, पण एकही सीट दिली नाही. त्यामुळे आम्ही तिथे अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केले.
काय, मी पंधरा वर्षापासून, सतरा वर्ष झाले मला काम करते. पूर्ण मी घर वगैरे सर्व घरदार सोडून मी काम करते. मी आईला सुद्धा गावाला बघायला जात नाही एवढ्या वर्षापासून. मी चांगल्यापैकी इकडे काम करते आणि मला मला वाटत होतं ह्यावेळी तरी माझा विचार करतील, पण मला वाटत असं वाटलं नाही की असं मला काहीतरी धोका भेटेल इकडनं. मला फार वाईट वाटलं. आम्ही चार दिवसापासून जेवण नाही, काही नाही, काही केलेलं नाही. मग काय करणार आता? मग आम्ही आमचा विचार केलाय की आम्ही अपक्ष लढणार आहे असं.